प्रभाग वीस मधील त्रेपन्न कोटीच्या विकास कामांच्या जोरावर भाजपचं मतदारांची पसंती, आमदार सुरेशभाऊ खाडे. मिरजेतील प्रभाग वीस मध्ये त्रेपन्न कोटींचा विकास झाला आहे. त्या जोरावर भाजपचे तिन्ही उमेदवार निवडून येतील असा विश्वास माजी मंत्री आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी व्यक्त केला आहे. मिरजेतील प्रभाग वीस मध्ये माजी मंत्री आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या उपस्थितीत भव्य प्रचार रॅली घेण्यात आली. या प्रचार रॅलीमध्ये नागरिकांनी मोठा सहभाग घेतला होता. या प्रभागात माजी नगरसेवक योगेंद्र थोरात, तृप्ती कांबळे आणि सुनील गवळी असे भारतीय जनता पार्टीकडून तीन उमेदवार निवडणूक रिंगणात उभे आहेत. या प्रभागाचा माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी कायापालट केला आहे. जवळपास त्रेपन्न कोटीच्या निधीतून रस्ते, लाईट, पाणी, गटार, शाळा, हॉस्पिटल, पाण्याची टाकी, लायब्ररी, बौद्ध विहार अशा मोठ्या योजना करून या ठिकाणी विकास केला आहे. त्या विकासाच्या जोरावरच या तिन्ही उमेदवारांना नागरिक निवडून देतील असा विश्वास माजी मंत्री आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी यावेळी व्यक्त केला आहे. यावेळी विक्रम पाटील, ज्योती कांबळे, मलगोंडा पाटील यांच्यासह भाजपचे पदाधिकारी उपस्थित होते.
वेळचा निवडणुकीचा जो प्रचार आहे हा शेवटच्या टप्प्यात आलेला आहे. आज आम्ही वीस म वीस वार्ड नंबर वीसमध्ये आम्ही आहोत. निश्चितच वार्ड नंबर वीसमध्ये आज जनतेनं जो कौल दिलेला आहे, जनतेचं जे मत आहे, जो विकास झालेला आहे, त्या विकासाला प्राधान्य देऊन जनता निश्चितच कमळाला मतदान करेल असा मला विश्वास आहे. आणि त्या दृष्टिकोनात आज ही रॅली आमची, उद्या एक रॅली त्या भागात निघेल आणि त्या भागातली रॅली आणि भागातून रॅली करून आम्ही समारोप करणार आहोत. तर ह्या दृष्टिकोनातून ह्या वॉर्डमध्ये विकास करत असताना जवळजवळ युगेंद्र थोरांच्या माध्यमातून असू द्या, त्यांच्या सहकार्याच्या माध्यमातून असू द्या, आणि माझ्या माध्यमातून असू द्या, शासनाच्या माध्यमातून असू द्या, जवळजवळ सत्तावन्न कोटीचा त्रेपन्न कोटीचा विकास झाला आहे. हे काय कमी नाही त्रेपन्न कोटीचा विकास. त्यामुळं आज बऱ्याच ठिकाणी कामं झालेले आहेत, काही राहिलेले असतील कामं, थोडी बहुत काय अडचणी असतील त्या, आणि त्या दूर करण्यासाठी निश्चितच एवढा विकास करून आम्ही जनतेसमोर आम्ही मतदान मागायला आलेलो आहे. आम्ही आश्वासन आश्वासन द्यायला आम्ही आलेलो नाही आहे, पण विकास करून आम्ही मतदान मागायला आलो आणि ह्यावरती विश्वास जनता ठेवेल, मतदार बंधू ठेवतील आणि त्या पद्धतीनं ह्या निवडणुकीमध्ये निश्चितच आमचे वीस नंबरचे तिन्ही उमेदवार ते निवडून देतील अशी मला आशा आहे.